तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, भें भेंडीची सुकी भाजी बनवते मी डब्यासाठी. बघा, तुम्ही करू शकता. बघा, ही भेंडी घेतली कापून, अशी मोठी मोठी कापली. बघा, कवळी एकदम. हा एक कांदा घेतला आहे मोठा, या दोन एक मिरची घेतली, हा लसूण घेतला आहे जरासा ठेचून, थोडासा टॅमॅटो घेऊया आपण. आणि हे तेल टाकलं आहे तव्यावर. बघा मी कशी करते आता भेंडी. बघा, भेंडीची भाजी करते मी सुकी डब्यासाठी. अशी तुम्ही करू शकता, करून बघा माझ्या पद्धतीने अशी सुकी भेंडीची भाजी साध्या सोप्या पद्धतीत. बघा, मी आता फोडणी देते. हे मोहरी टाकली, मोहरी तडतडली, आपण जिरे टाकूया. तवा भेंडी बघा, तवा भेंडी बनवते मी मस्तपैकी. हा लसूण टाकूया. कशी वाटली माझी तवा भेंडी नक्की सांगा. ही एक मिरची घेतली कट करून ती टाकली. हा कांदा टाकूया, हा कढीपत्ता टाकूया. बघा, अशी तवा भेंडी करून बघा तुम्ही कशी लागते, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तवा फ्राय भेंडी. बघा, मस्तपैकी तांदा कांदा फ्राय करूया. ही भेंडी घेतली कट करून अशी, बघा अशी मोठी मोठी कट करून घेतले. बघा, कवळी एकदम वाफेवर अशी. आता भेंडी टाकूया आपण.
कशी वाटली माझी तवा फ्राय भेंडी? बघा, तुम्ही पण अशी करून बघा अशा पद्धतीची, मस्त होते. अशी तेलात मिक्स करून घ्यायचा कांदा. हा एक टॅमॅटो टाकूया. करून बघा अशा पद्धतीची. कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट. तर आपण लाल मसाला हळद टाकूया. मी थोडी हळद टाकली. तुम्हाला तिखट पाहिजे तसं तिखट टाका तुम्ही. आपण मिरची पण टाकली, त्यासाठी जपून टाका. तुम्हाला कसं तिखट आवडलं असतं. आपण मिरची पण टाकलेली आहे. बघा, पाच मिनिटं झाकण मारूया आपण. झाकण देऊया एक दोन मिनटं. कशी वाटली माझी तवा तवा भेंडी नक्की सांगा. अशी करून बघा तव्यावर, खूप टेस्टी लागते, मस्त लागते. असं तुम्ही डब्यासाठी देऊ शकता, मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, चपाती भाजीबरोबर चांगली लागेल, भाकरीबरोबर खाऊ शकता, डाळ भातावर तोंडी लावायला करू शकता. मस्त झालं. आपण मीठ टाकूया आता. मीठ टाकूया आपण, चवीनुसार मीठ टाकूया.
अशी करून बघा तुम्ही भेंडी, मस्त लागते. डब्याला पण तुम्ही देऊ शकता. तवा तव्यातली भेंडी मस्त अशी करू वाफेवरची. कशी सा वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मुलांच्या डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. वरण भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त झाले आपले. थोडे पाच मिनटं आपण वाफ देऊया अजून एकदा. मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. पाच मिनटात दहा मिनटात शिकते तुम्ही. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशी करू शकता. कशी वाटली माझी तव्यातली भेंडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशी करून बघा, कशी वाटली कशी मला सांगा कमेंटमध्ये. तुमची पद्धत कशी आहे, माझी कशी वाटली. साधा सोपं काही मी टाकलं नाही. हां, आता एक बघूया फायनल लुक. झाली आपली भेंडी तयार मस्तपैकी. चिकट नाही झाली, काय नाही झाली बघा, सुट्टी नाही, छान झाली. तुम्ही पण अशी करून बघा, कशी वाटते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. किती छान झाले ना. तर आता चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. अशी भेंडी तुम्ही करून बघा. बाय.